पहिले कारण, आश्रयदात्याची स्वीकारलेली आडनावे. काही वेळा लोक त्यांच्या उपकारकर्त्यांच्या कृतज्ञतेपोटी त्यांचे आडनाव स्वीकारतात. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीने शिक्षण, जमीन किंवा मदत दिल्यास त्यांचे आडनाव आपलेसे केले जाते, ज्यामुळे उपकाराची आठवण कायम राहते. दुसरे कारण, निवासस्थानावरून पडलेली आडनावे. आडनावे अनेकदा व्यक्ती ज्या ठिकाणी राहतात त्या स्थळांवरून घेतली जातात. उदाहरणार्थ, गाव, शहर किंवा प्रदेशाचे नाव आडनाव म्हणून वापरले जाते. यामुळे त्या व्यक्तीचा मूळ स्थानाशी असलेला संबंध ओळखता येतो, जसे सातारकर किंवा मराठे. तिसरे कारण, प्रतिष्ठेच्या पदावरून पडलेली आडनावे. काही आडनावे प्रतिष्ठेच्या पदांवरून तयार होतात. उदाहरणार्थ, गावचे पाटील, देशमुख, सरपंच यांसारखी पदे धारण करणाऱ्या कुटुंबांना त्या पदावरून आडनाव मिळते. हे आडनाव त्या कुटुंबाच्या सामाजिक ओळखीसाठी महत्त्वाचे ठरते. चौथे कारण, कौटुंबिक व्यवसायावरून पडलेली आडनावे. काही आडनावे कुटुंबाच्या पारंपरिक व्यवसायावर आधारित असतात. उदाहरणार्थ, लोहार कुटुंबाचे आडनाव लोहार, सोनारांचे सोनार असे ठेवले जाई. पिढ्यानपिढ्या व्यवसाय बदलल्यामुळे किंवा वेगवेगळ्या प्रांतात स्थलांतर केल्याने आडनावे बदलू शकतात. पाचवे कारण, प्रेमाने किंवा परिस्थितीने पडलेली टोपणनावे. टोपणनावे सहसा प्रेमाने किंवा परिस्थितीनुसार दिली जातात. हे टोपणनाव पुढील पिढ्यांपर्यंत टिकून राहिल्यास मूळ आडनावाऐवजी ओळख बनते. उदाहरणार्थ, कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचे वैशिष्ट्य, काम किंवा स्वभावावरून दिलेले नाव पुढे आडनाव होते. सहावे कारण, मानवी स्वभावानुसार पडलेली आडनावे. आडनाव माणसाच्या स्वभावानुसार पडू शकते. लोकांना त्यांच्या व्यक्तिमत्वावर, वागणुकीवर किंवा इतरांवर पडलेल्या प्रभावांवर आधारित आडनावे दिली जातात. उदाहरणार्थ, एखाद्याच्या सौम्य, कठोर किंवा हुशार स्वभावामुळे त्याचे आडनाव त्या गुणांशी संबंधित बदलले जाऊ शकते. सातवे कारण, सक्तीने लादलेली आडनावे. जबरदस्तीने आडनाव लादल्याचे मुख्य कारण म्हणजे सांस्कृतिक, धार्मिक किंवा सामाजिक ओळख बदलणे. याचा उपयोग अनेकदा वसाहतवाद, गुलामी किंवा राजकीय दबावादरम्यान लोकांचे मूळ विसरवण्यासाठी केला जातो. त्यामुळे मूळ ओळख हरवण्याचा धोका निर्माण होतो.
आठवे कारण, अज्ञानाने स्वीकारलेली आडनावे. अज्ञानामुळे आडनावे बदलली जातात, जसे की लिखाणात चूक होणे किंवा नावाची चुकीची नोंद करणे. काही वेळा अधिकृत कागदपत्रे तयार करताना चुकीचा उच्चार किंवा लिखाण होते, त्यामुळे मूळ आडनाव वेगळ्या रूपात स्वीकारावे लागते. नववे कारण, कालांतराने अर्थ बदललेली आडनावे. आडनावे वेळोवेळी बदलत जातात, कारण त्यांच्या अर्थांमध्ये काळानुरूप बदल होत असतो. भाषिक, सांस्कृतिक किंवा सामाजिक बदलांमुळे आडनावांचा मूळ अर्थ विसरला जातो किंवा आडनावांना नवीन संदर्भ जोडले जातात. उदाहरणार्थ, व्यवसाय, जात किंवा स्थानानुसार आडनावे व आडनावांचे अर्थ कालांतराने बदलतात. दहावे कारण, दोन भाषा मिश्रणाने अर्थ बदललेली आडनावे. आडनावांचे अर्थ बदलणे हे दोन भाषा एकत्र येण्यामुळे होऊ शकते. जेव्हा दोन वेगवेगळ्या भाषिक समुदायांमध्ये संपर्क होतो, तेव्हा त्यांचा भाषेतील शब्द आणि आडनावांवर प्रभाव पडतो. यामुळे काही वेळा आडनावाचे मूळ अर्थ बदलतात. उदाहरणार्थ, एक शब्द एका भाषेत वेगळा असतो, पण दुसऱ्या भाषेत त्याचा अर्थ बदलतो आणि त्या शब्दाला नवीन स्वरूप प्राप्त होते. या प्रक्रियेमुळे काही आडनावांमध्ये बदल होतात आणि त्यांचा अर्थ बदलतो. 11वे कारण, चुकीच्या उच्चार व लिखाणाने पडलेली आडनावे. आडनाव बदलण्याचं एक कारण म्हणजे चुकीच्या उच्चारामुळे किंवा चुकीच्या स्पेलिंगमुळे. जेव्हा लोक एखाद्या आडनावाचा उच्चार चुकीचा करतात, तेव्हा त्या उच्चाराच्या आधारावर आडनावात बदल होऊ शकतो. तसेच लेखनाच्या चुका किंवा विविध भाषांमध्ये वेगळ्या पद्धतीने शब्दांची स्पेलिंग असू शकते. या कारणांमुळे आडनावात फेरफार होतो आणि ते अधिक सोप्या किंवा स्थानिक भाषेत जास्त लहान होऊ शकतात. 12वे कारण, कुलनामांवरून पडलेली उपनामे व पोटनामे. काही आडनाव वंशाच्या नावांवरून किंवा वंशाच्या शाखांवरून घेतले जातात. वंशाच्या एकाच कुटुंबात अनेक कुळे असू शकतात, ज्यामुळे प्रत्येक कुळाचे एक वेगळे उपकुळ किंवा उपकुळाचे पोटकुळ असू शकते. या प्रकारे मुख्य वंशाचे नाव बदलून त्या कुळाचे नाव किंवा उपकुळाचे नाव आडनाव म्हणून तयार होते. उदाहरणार्थ, एकाच कुटुंबाच्या अनेक सदस्यांची वेगवेगळी कुळे असू शकते आणि प्रत्येक कुळाला स्वतःचे उपकुळ आडनाव म्हणून मिळू शकते. यामुळे व्यक्तीच्या वंशावळीसाठी ओळख ठेवणे सोपे होते.
13वे कारण. धर्म, जात व संप्रदाय यावरून पडलेली आडनावे. आडनाव धर्म, जात आणि पंथावर आधारित असू शकतात, कारण हे समाजात व्यक्तीच्या ओळखीचे पारंपरिक किंवा सांस्कृतिक चिन्ह असतात. धर्मानुसार आडनाव बदलले जाऊ शकते, जसे की हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन किंवा शीख धर्मानुसार आडनावांची वेगवेगळी पद्धत असू शकते. जात किंवा पंथानुसारही आडनाव बदलतात, कारण प्रत्येक समुदायाला त्याच्या विशेष ओळखीचे एक प्रतीक असते. या प्रतीकामुळे व्यक्तीच्या सामाजिक स्थानाची आणि त्याच्या पारंपरिक जडणघडणीची ओळख होते. 14वे कारण. पूर्वजांच्या स्थलांतरामुळे पडलेली आडनावे. आडनावे कधी कधी पूर्वजांच्या स्थलांतरामुळे बदलतात. जेव्हा लोक आपले मूळ गावातून किंवा देशातून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करतात, तेव्हा त्यांचे आडनाव त्या ठिकाणाच्या संस्कृतीनुसार बदलू शकते. काही वेळा स्थलांतरानंतर लोक आपले आडनाव सोप्या आणि स्थानिक भाषेत समजण्यासारखे करण्यासाठी आडनावात बदल करतात. यामुळे नवीन ठिकाणी लोकांना आणि आडनावांना स्वीकारले जाणे आणि समजून घेणे सोपे होते. 15वे कारण. त्रयस्थ व्यक्तीने स्वतःच्या मनाने नोंदवलेली आडनावे. कधी कधी तिसऱ्या पक्षाने, जसे की सरकारी नोंदणी अधिकारी किंवा चर्च, व्यक्तीचे आडनाव नोंदवताना ते आकस्मिकपणे चुकीचे किंवा त्यांच्या सोयीनुसार वेगळे नोंदवले जाते. उदाहरणार्थ, त्या व्यक्तीच्या नावाच्या उच्चारावरून, त्याच्या जातीयतेवर किंवा त्याच्या व्यवसायावरून आडनाव दिले जाते. यामुळे त्या व्यक्तीचे मूळ आडनाव बदलू शकते. अशा प्रकारे तिसऱ्या पक्षाच्या नोंदणी प्रक्रियेत विविध कारणांमुळे आडनाव बदलते.